NAVIMUMBAI कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीला गेलेले तसेच हरवलेल्या मोबाईलचा तांत्रिक तपास करून त्यातील शंभरपेक्षा अधिक मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना सुपूर्द केले गेले. सी I E R या पोर्टलवर प्राप्त तक्रारीवरून त्यांचा तांत्रिक तपास करून त्यातील शंभर मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी विविध ठिकाणावरून हस्तगत करून मूळ मालकांना परत दिले आहेत. गेल्या तीन महिन्यापासून कोपरखैरणे पोलीस ठाणे हद्दीतून नागरिकांचे चोरीला गेलेले व हरवलेले मोबाईल सी I E R पोर्टलवर प्राप्त माहितीवरून पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे शोध घेऊन विविध ठिकाणावरून हस्तगत केले. हस्तगत केलेले सर्व मोबाईल कोपरखैरणे पोलिसांनी मूळ मालकांना परत दिले. मोबाईल परत मिळाल्याने नागरिकांनी कोपरखैरणे पोलिसांचे आभार मानले.
तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आजच्या जीवनात मोबाईल हा आपल्या जीवनाचा अगदी अविभाज्य घटक झालेला आहे. आणि मोबाईल निव्वळ आपल्याला फक्त फोन करणं आणि फोन घेणं यासाठी नसून तर त्यामध्ये आपल्या बऱ्याच आठवणी साठवलेल्या असतात. विविध फोटोंच्या रूपाने, विविध व्हिडिओंच्या रूपाने, विविध कार्यक्रम असतात, जे मेमोरेबल मोमेंट्स असतात ते आपण आपल्या गॅलरीमध्ये म्हणजे मोबाईलमध्ये सेव्ह करतो. म्हणजे आज मोबाईल आपल्यासोबतचा चालता बोलता आपला मित्रच असतो. मोबाईल आजच्या आधुनिक युगातलं म्हणजे आपल्यासोबत मोबाईल नसणारा माणूस म्हणजे कितीही गरीब माणूस असला तर त्याच्याकडे मोबाईल आहे आणि मोबाईलशिवाय त्याचं जीवन अपूर्ण आहे अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीत जर आपला मोबाईल हरवला गेला तर त्यानंतर काय अवस्था होते. निव्वळ तो मोबाईल हरवला नसतो, एक सिम घेऊन आपण नवीन मोबाईल चालू सुरू करतो, पण आपले जे विविध आठवणी ज्या आयुष्याच्या आपण जपून ठेवलेल्या असतात त्या मोबाईलच्या माध्यमातून त्या जातात. त्याची भावनिक गुंतवणूक त्या मोबाईलसोबत असते. आणि मग असे मोबाईल हरवल्यानंतर खूप दुःख होतं, नो डाऊट माणूस पुन्हा नव्याने मोबाईल घेऊन सुरू करतो. पण Maharashtra शासनाने सॉरी भारत भारत शासना भारत सरकारने एक आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे पोर्टल उपलब्ध करून दिलं आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून आपण जवळपास संपूर्ण भारतातून म्हणजे यू पी असेल, बंगाल असेल, बिहार असेल, अगदी साऊथकडून बऱ्याच ठिकाणाहून जे हरवलेले मोबाईल असतात ते असे शंभरच्या वर मोबाईल आपण मिळवलेले आहेत आणि तो आपण आज परत देत आहोत सर्व जे ज्यांचे ज्यांचे मोबाईल आहेत ते. आणि ते I M E आयच्या I M E आयच्या आधारे त्यांचा शोध घेऊन आपण सी आर पोर्टलचा जो सी आर सी आर नावाचं पोर्टल जे लॉन्च केलेलं आहे त्या लॉन्चच्या केलेल्या पोर्टलच्या आधारे आपण या सर्व मोबाईलचा शोध घेऊन संपूर्ण भारतातून हे मोबाईल गोळा केलेले आहेत आणि आज आपण त्यांना ते परत करत आहोत. आणि हे मोबाईल जवळपास शंभरपेक्षा जास्त मोबाईल आपण परत मिळवलेले आहेत हरवलेले, आणि ते आज आपण जे त्यांचे मूळ मालक आहेत ज्यांच्याकडून ते हरवले गेले त्यांना ते परत करण्याचा आपण आज कार्यक्रम करत आहोत.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीमान गवळी सर यांना मी धन्यवाद देतो आणि राहुल मोरे सर यांनाही खूप धन्यवाद देतो की त्यांनी आमचे माझा मोबाईल दोन महिन्यापूर्वी चोरीला गेलता, तो मोबाईल आज मला परत भेटतोय, यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे ऐंशी मोबाईल त्यांनी चोरांपासून म्हणजे जे हरवले होते तेच ते हे करून स्वतः त्यांनी पूर्ण कारवाई करून नागरिकांपर्यंत पोहोचवले, त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
लास्ट दो महीने पहले मेरा मोबाइल फोन चोरी हो गया था और मैंने कंप्लेंट लिखाया था कोपरखैरणे में पुलिस स्टेशन में. वहाँ की टीम और सर, मैम, मैडम जो टीम वाले हैं, सब पुलिस इंस्पेक्टर है, पूरा टीम है उनका, उन्होंने मेहनत करके आज मैं आया हूँ यहाँ पे कलेक्ट करने mobile. More than hundred mobile जो चोरी हुए लास्ट दो से तीन महीने में, सबको कॉल करके उनको बुला के एक एक को दिया है और साथ में उनको नाश्ता, केक और चिप्स भी दिया है. ये बहुत ये चोरी जो चोरी जो चोर ने चोरी किया रहेगा उनके लिए बहुत एक सबक है कि कोपरखैरणे पुलिस और अपनी Maharashtra की पुलिस एक नंबर है और वो और जो भी चोरी अब चोर करेगा उसको भी बहुत सावधानी रहे, बहुत बहुत जरूरी है. मतलब अभी thank you, मैं टीम को, पूरी Maharashtra टीम पुलिस को मैं एकदम thank you और अभिनंदन करता हूँ.
अमोल कांबळे, janshakti, Navi Mumbai.